नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालय आणि नाशिक महानगरपालिका शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने राबविण्यात येणाऱ्या स्टुडंट पोलीस कॅडेट SPC उपक्रमांतर्गत शिक्षकांचा गौरव सन्मान सोहळा आयुक्त कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आला होता. देशभर राबविल्या जाणाऱ्या या उपक्रमांतर्गत नाशिक महानगरपालिकेच्या प्राथमिक, माध्यमिक, शासकीय आणि केंद्रीय अशा 23 शाळांमधील विद्यार्थ्यांमध्ये शाळेतील जीवनातच नैतिक मूल्य रुजवून सुसंस्कृत नागरिक घडवण्याचा उद्देश आहे. या उपक्रमांतर्गत विद्यार्थ्यांसाठी विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. त्यामध्ये महिला सुरक्षा, वाहतूक नियमांची जनजागृती, पोलीस स्टेशन भेट, ट्रॅफिक पार्क भेट, स्वच्छता अभियान, धूम्रपान निर्मूलन, वृक्षारोपण, शारीरिक कवायत, खेळ, ड्रिल, विविध गुन्हे आणि शिक्षा यांची माहिती देणे अशा अनेक बाबींचा समावेश आहे. या उपक्रमाची प्रभावी आणि यशस्वी अंमलबजावणी करणाऱ्या शाळांचे मुख्याध्यापक आणि शिक्षक यांचा या सोहळ्यामध्ये गौरव करण्यात आला. यावेळी पोलीस उपायुक्त श्री चंद्रकांत खांडवी, मनपा शिक्षणाधिकारी श्री BT Patil, सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक श्री सुधाकर सुराडकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार भगवद्गीता भेट देऊन करण्यात आलाय. तसेच SPC उपक्रमामध्ये सहभागी शाळांचे मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना सन्मानपत्र आणि गुलाब पुष्प देऊन गौरवण्यात आलं. यावेळी बोलताना पोलीस उपायुक्त श्री खांडवी यांनी SPC उपक्रमाची व्याप्ती अधिक वाढवण्याचं आवाहन केलंय. तसेच उपक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करणाऱ्या शिक्षक आणि पोलीस हवालदार सचिन जाधव यांचं कौतुक केलंय. शिक्षणाधिकारी श्री पाटील यांनी पोलीस आयुक्तालयाच्या उपक्रमाचं कौतुक केलंय. तसेच जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा उपक्रम पोहोचवण्याचं आवाहन केलंय. कार्यक्रमाचे प्रास्ताविक पोलीस हवालदार सचिन जाधव यांनी केले, तर सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भडांगे यांनी केले. आभार प्रदर्शन सुरेश खांडबहाले यांनी केले. यावेळी शाळा क्रमांक 1, 3, 4, 20, 21, 27, 28, 72, 73, 86, 86 मनपा माध्यमिक विद्यालय, सातपूर कॉलनी, अंबड, पाथर्डीगाव, चुंचाळेगाव, म्हसरूळ, नांदुरगाव, शिवाजीनगर, बडीदर्गा, वडाळागाव, कामटवाडे, रायगड चौक, शासकीय कन्या विद्यालय, केंद्रीय विद्यालय उपनगर, वडनेर गेट या शाळांमधील मुख्याध्यापक आणि शिक्षकांचा सन्मान करण्यात आला.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.